नमस्कार मंडळी, SS Jyotish Kattaमध्ये मी संजय आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपणा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसातून मंडळी आपणा सर्वांची भेट होत आहे आणि एक खास माहिती घेऊन मी आज आपल्या पुढे आलेलो आहे. उद्या मिथी ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमा आहे आणि या ज्येष्ठ पौर्णिमेला वडाची पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि या पौर्णिमे दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया वडाची पूजा करण्याचा प्रघात आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये आहे, पद्धत आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये आहे. ही पौर्णिमा उद्या मंगळवार तारीख दहा सहा दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी अकरा वाजता सुरुवात होते आहे आणि ती पौर्णिमा बुधवारी दुपारी एक वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. असा हा पौर्णिमेचा पर्वकाळ आहे आणि या पौर्णिमेच्या पर्वकाळामध्ये आपण सर्वांनी वटसावित्रीची म्हणजे वडाची पूजा पार पाडायची आहे. आता हे करण्यापाठीमागचा हेतू, अनेक सौभाग्यवती स्त्रिया वडाची पूजा मनोभावे करतात. आपल्या पतीला सौभाग्य प्राप्त व्हावं, आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, आपली मुलं बाळं, आपल्या संसाराचा विस्तार व्हावा अशी प्रार्थना करून तिथं ती पूजा अत्यंत मनोभावे केली जाते. वटवृक्ष हा दीर्घायुष्य वृक्ष असलेला आहे. शंभर शंभर वर्षाचं आयुष्य या वडाच्या झाडाला असतं आणि अतिशय खंबीरपणे हे वडाचं झाड उभं असतं आणि आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन देत असतं. म्हणजे आपल्या जीवनासाठी ते अत्यंत लाभकारक असतं. आणि अशा या दीर्घायुष्य असणाऱ्या वडाच्या झाडाची पूजा करणं हे धर्मशास्त्राप्रमाणे योग्य आहे. म्हणजे त्या वृक्षांचं संवर्धन पण होतं आणि पर्यावरणाला आपल्याकडून थोडीशी मदतसुद्धा केली जाते. त्याचबरोबर या वडाच्या झाडामध्ये, वडाच्या झाडाच्या खोडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे, वडाच्या मुळामध्ये भगवान श्री ब्रह्मांचा वास आहे आणि वडाच्या फांद्यामध्ये, पानामध्ये स्वतः शिव विराजमान झालेले आहेत. त्याचबरोबर वडाच्या ज्या पारंब्या असतात, या पारंब्या ह्या माता सावित्री देवीचं रूप समजून तिची पूजा केली जाते. अशी ही धार्मिक आख्यायिका आहे. आणि मग उद्या सर्व महिला आपल्या आरोग्यासाठी, आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्यासाठी आणि आपल्या या संसाराचा विस्तार व्हावा यासाठी ही पूजा अत्यंत मनोभावे करत असतात आणि ही पूजा करण्यापाठीमागचा हा हेतू आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी माहिती आपणाला? आपण पुन्हा भेटूया उद्या दुसऱ्या माहितीमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.